तिकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्योजक संतोष लड्डा यांच्या घरावर पडलेल्या दरोड्यातील काही सोनं आरोपींनी नांदेडच्या एकाकडे ठेवल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे या दरोडा प्रकरणात आता नांदेड कनेक्शन देखील समोर आलंय. त्यामुळे सोनं आता तरी सापडेल का असा प्रश्न विचारला जातोय. सोबतच लुटलेल्या दागिन्यांच्या पावत्या सादर करण्यासाठी संतोष लड्डा यांनी वेळ मागितला होता. मंगळवारी सायंकाळी त्यांनी सर्व दागिन्यांच्या पावत्या सादर केल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान या प्रकरणी पोलीस घटनास्थळी पोहोचले असून सोनं कुठं आहे याचा तपास सध्या सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत योगेश लाटकर आहेत. योगेश, या संदर्भात या प्रकरणात नेमके काय ताजे अपडेट्स आपल्याला मिळत आहेत?
निश्चितपणे संभाजीनगरच्या वाळूज भागामध्ये राहत असलेले उद्योजक लड्डा जे आहेत त्यांच्या इथं काही दिवसापूर्वी धाडसी चोरी झाली होती, ज्यामध्ये 5.5 किलो सोनं आणि 32 किलो चांदी चोरीला गेली होती. त्यानंतर याच प्रकरणामध्ये संशयित खोतकर याचा एन्काउंटर देखील संभाजीनगर पोलिसांकडून करण्यात आला होता. हेच पथक जे आहे क्राईम ब्रांचचं आता संभाजीनगरचं, ते नांदेडला पोहोचलेलं आहे. पोलिसांची माहिती अशी आहे की गुन्हा केल्यानंतर हे आरोपी हे तिरुपती इथं दर्शनासाठी गेले. तिरुपतीवरनं ते थेट नांदेडमध्ये आले आणि नांदेडमधील माझ्या मागच्या बाजूला जे बाकलीवाल ट्रेडर्स नावाचं जे सराफी दुकान आपल्याला दिसतंय, या सराफ्याकडं त्यातील मुद्देमाल जो आहे तो त्या आरोपींनी दिला असा आरोप या बाकलीवाल ट्रेडर्सवरती आहे आणि त्याची चौकशी करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या क्राईम ब्रांचचे अधिकारी जे आहेत ते नांदेडच्या सराफा बाजारमध्ये आलेले आहेत. मागच्या एक तासापासून या सराफ्याची जी आहे ती चौकशी करण्यात येत आहे की हे सोनं त्याने खरंच घेतलं का, घेतलं असेल तर ते काय केलं. अजून आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार जे सोनं त्या प्रकरणात चोरी केलं होतं ते नांदेडमधल्याच एका रिफायनरीमध्ये त्याचा रिफाईन करण्यात आलं, म्हणजेच त्याचा लगदा करण्यात आला त्या सोन्याचा आणि त्यानंतर ते बाकलीवाल ट्रेडर्समध्ये दिलं, अशी ही एक माहिती मिळते. क्राईम ब्रांचचे पोलीस माध्यमांशी सध्या तरी काही माहिती द्यायला तयार नाहीयेत, पण सूत्रांकडून आपल्याला मिळालेली ही संपूर्ण माहिती आहे आणि संभाजीनगर पोलीस जे आहेत ते नांदेडमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. केवळ बाकलीवाल ट्रेडर्सच नव्हे तर नांदेडच्या सराफ्यातील अन्य 3 सराफ्यांची चौकशी देखील होण्याची शक्यता
निश्चितच योगेश, तुम्हाला थोडंसं थांबवते. तुम्ही आता घटनास्थळी आहात, तिथली सध्या काय परिस्थिती आहे? काही दुकानं काही दाखवू शकता तुम्ही तिथली परिस्थिती?
आहे. निश्चितपणे माझ्या मागच्या बाजूला जे आहे हे दुकान दिसतं आहे तेच हे बाकलीवाल ट्रेडर्स आहे, ज्यामध्ये पोलीस चौकशी करीत आहेत आणि अन्य सराफा बाजार जो आहे तो सर्वसामान्यपणे सुरू आहे. बाजारामध्ये मात्र पोलिसांच्या येण्याने एक प्रकारची भीती दिसती आहे. ग्राहक नॉर्मल पद्धतीनंच बाजारपेठेत येत आहेत. हा अत्यंत डेन्स पॉप्युलेशन असलेला हा एरिया आहे आणि अत्यंत छोटा एरिया आहे, परंतु नांदेडची मुख्य सराफा बाजारपेठ ही याच भागामध्ये आहे आणि पोलीस या ठिकाणी तब्बल 1 तासापासून ठाण मांडून बसलेले आहेत आणि ते या संपूर्ण लड्डा प्रकरणाच्या चोरीच्या सोन्याचा तपास करतायत. रुपाली.
निश्चितच योगेश, या सगळ्याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.